नमस्कार रांगड कोल्हापूर असं म्हणत राजकारणी सुद्धा कोल्हापूरचा राजकीय तांबडा पांढरा चांगलाच चाखतायत. पण या कोल्हापूरला जो कोणी नेता विकासाची फोडणी देईल त्याच्याच पदरात ही कोल्हापूरची जनता मतांचा चटकदार मसाला टाकेल. कोल्हापुरातल्या अनेक मतदारसंघात सध्या बंडखोरांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या थेट लढती सुद्धा इथे आहेत. त्या कोणत्या आणि यंदाची कोल्हापूर जिल्ह्याची निवडणूक कशी होणार, इथला बंटी विरुद्ध मुन्ना वाद काय आहे, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. गेल्या कित्येक वर्षांपासून इथलं राजकारण बंटी विरुद्ध मुन्ना अर्थात satej patil विरुद्ध धनंजय महाडिक या दोन कुटुंबांभोवतीच फिरताना दिसतं. तो जिल्हा म्हणजे कोल्हापूर. रांगडाबाज आणि तिखट बोलीचा साज असं जाळ कॉम्बिनेशन असणाऱ्या या जिल्ह्याची गोष्टच वेगळी आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून इथं बंटी पाटील यांची विकेट पडणार, काँग्रेस बॅकफुटवर गेले, कंडका पाडायचा अशा घोषणांनी कोल्हापूरकरांचे कान पार पिकलेत. पण शेवटी या निवडणुकीच्या आखाड्यात कोण गुलाल उधळणार आणि कोल्हापूर कोणाच्या मातीत मिसळणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. चला आता याच जिल्ह्यातील दहा मतदारसंघांचा आढावा घेऊया. कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातून ruturaj patil हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तळागाळातील मजबूत कनेक्शनसाठी ते ओळखले जातात. सध्या काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार satej patil यांचे पुतणे ruturaj patil हे कोल्हापूर दक्षिण मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. विशेषतः तरुण मतदारांमध्ये ते लोकप्रिय आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये satej patil यांनी amal mahadik यांच्या विरोधात आपला पुतण्या ruturaj patil यांना मैदानात उतरवलं. मोदी लाटेचा जोर असतानाही ही निवडणूक जवळपास चाळीस हजार मताधिक्यांनी जिंकण्यात ruturaj patil यांना यश आलं. महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून त्यांना आघाडीच्या पाठिंब्याचा फायदा होऊ शकतो, तरी त्यांना भाजपच्या प्रभावाच्या विरोधाचा सामना करावा लागणार आहे. amal mahadik हे भाजपकडून निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेत. ते संरचित प्रचारासह भाजपचे अनुभवी उमेदवार आहेत. दोन हजार चौदा सालच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या amal mahadik यांनी सतेज पाटलांचा पराभव केला होता. संघटना आणि पक्ष संसाधनांसाठी ओळखल्या जाणाऱ्या महाडिकांचा इथे भक्कम बेस आहे. पण महाविकास आघाडीच्या बाजूने असलेल्या भागात त्यांना प्रतिकाराचा सामना करावा लागू शकतोय. ही लढाई जवळून लढली जाणार आहे. भाजपच्या संसाधनांमुळे महाडिक यांना ताकद मिळते, पण पाटील यांचे स्थानिक कनेक्शन आणि महाविकास आघाडीचा पाठिंबा त्यांना प्रतिस्पर्धी बनवतोय. विकासाच्या पातळीवर म्हणायचं झालं तर दोघांकडेही कमतरता दिसते. ज्या पद्धतीचा पायाभूत विकास आवश्यक आहे तो दोघांनाही आपल्या कारकिर्दीत करता आलेला नाहीये. मात्र तो पटवून देण्याचं आव्हानच दोघांसमोर आहे. कोल्हापूर उत्तर मधून शिवसेना शिंदे गटाचे rajesh kshirsagar उमेदवार आहेत.
eknath shinde यांच्या गटाशी मजबूत निष्ठा म्हणून ओळखले जाणारे ते भाजप समर्थक भूमिकेचं प्रतिनिधित्व करतात आणि शिंदे यांच्या प्रभावाचा फायदा घेण्याचं लक्ष ठेवतात. गेल्या काही दिवसांपूर्वी satej patil यांच्या रागाचा भडका उडाला होता. तो कशामुळे? तर मधुरिमा राजे छत्रपती यांनी विधानसभेतून अचानक माघार घेतल्यामुळे. आता ही माघार घेतल्यामुळे नेमकं झालं काय? तर rajesh latkar ज्यांचा उमेदवारी अर्ज काँग्रेसनं फेटाळला होता आणि ते अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार होते, त्यांनाच आता काँग्रेसला उमेदवारी द्यावी लागली. त्यामुळे काँग्रेस चांगलंच बॅकफुटवर आलंय. rajesh latkar महाविकास आघाडीच्या धर्मनिरपेक्ष आणि पुरोगामी भूमिकेचं प्रतिनिधित्व करतायत. कोल्हापूर उत्तरमध्ये महाविकास आघाडीच्या एकत्रित ताकदीचा फायदा होतो. महाविकास आघाडीला त्यांची वोट बँक एकत्र आणल्यास ही जागा लाटकरांना अनुकूल ठरू शकते. शिंदे यांच्या गटाच्या वाढत्या प्रभावामुळे क्षीरसागर हे कोल्हापूर उत्तरेत प्रवेश करू शकतील, पण काँग्रेस उमेदवार म्हणून कमकुवत पाठिंब्यामुळे संघर्ष करू शकतात. कोल्हापुरातील गगनबावडा, पन्हाळा आणि करवीर अशा तीन तालुक्यांचा हा करवीर विधानसभा मतदारसंघ आहे. कोल्हापुरातील सर्वात मोठा मतदारसंघ म्हणून हा मतदारसंघ ओळखला जातो. दोन हजार एकोणीस मध्ये इथे काँग्रेसचे p.n. patil यांचा विजय झाला होता. मागच्या दोन निवडणुकात त्यांचा पराभव त्यांना स्वीकारावा लागला. यंदा स्वर्गीय p.n. patil यांचे पुत्र राहुल पाटील आणि शिवसेना eknath shinde गटाचे नेते chandradeep narake यांच्यात मुख्य लढत होणार आहे. करवीर मतदारसंघात काँग्रेसचे राहुल पाटील निवडणूक लढवत आहेत. त्यांची प्रादेशिक लोकप्रियता आणि मजबूत सामाजिक पोहोच यासाठी त्यांना ओळखलं जातं. त्यांचा काँग्रेसशी असलेला संबंध पारंपरिक मतदारांमध्ये आकर्षण वाढवू शकतो. तर chandradeep narake Shiv Sena Shinde गटातून आहेत. शिंदेच्या गटातील ताकदीचा फायदा घेत ते भाजप समर्थक आणि शिवसेना समर्थक मतदारांना आवाहन करू शकतात. कुंभी कारखान्याच्या कार्यक्षेत्रात येणारी गावं ही शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार chandradeep narake यांच्या जमेची बाजू आहे. महाडिक गटाच्या सोबत येण्याने नरके यांचं बळ वाढलंय. राहुल पाटील यांना त्यांच्या प्रस्थापित पायामुळे आधार आहे. सेनेच्या स्थानिक गटांनी पाटलांमागे धाव घेतल्यास नरके यांना आव्हान निर्माण होऊ शकतं. तर कागल मतदारसंघात samarjit ghatge N C P sharad pawar गटाकडून रिंगणात आहेत. samarjit ghatge एक प्रतिष्ठित नाव आहे. ते विक्रमसिंह घाटगे यांचे पुत्र आहेत. विक्रमसिंह घाटगे यांनी उभारलेल्या शाहू साखर कारखान्यामुळे कागल आणि कोल्हापूर दक्षिण मतदारसंघात त्यांचा विशेष असा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतोय. विक्रमसिंह घाटगे यांच्या निधनानंतर झालेली शाहू कारखान्याची निवडणूक समरजित सिंह यांनी विक्रमी मतांनी जिंकली होती. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्येही त्यांचं मोठं योगदान राहिलंय. पण राष्ट्रवादीच्या अंतर्गत गटबाजीचा त्यांच्या पायावर परिणाम झाल्यास संघर्ष निर्माण होऊ शकतो. hasan mushrif हे राष्ट्रवादी ajit pawar गटाकडून उमेदवार आहेत. सखोल राजकीय संबंध असलेले मजबूत स्थानिक नेते मुश्रीफ यांनी राष्ट्रवादीचा पाठिंबा मजबूत केल्यास त्यांना धार आहे. जनतेसोबत कायमच त्यांची नाळ जोडलेली असल्याचं पाहायला मिळालंय. हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षाचे वरिष्ठ नेते हसन मियालाल मुश्रीफ यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मुश्रीफ हे कागल विधानसभा मतदारसंघातून सलग पाच वेळा विधानसभेवर निवडून गेलेत.
राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यापासून ते या पक्षात आहेत. मात्र राष्ट्रवादीतील ajit pawar यांच्या बंडानंतर मुश्रीफ यांनी sharad pawarांची साथ सोडली. आता महाविकास आघाडीने विधानसभा निवडणुकीसाठी कागलचा उमेदवार पक्का करून मुश्रीफ यांच्या अडचणी वाढवल्यात. समरजित सिंह यांची हाती तुतारी देऊन sharad pawarांनी थेट देवेंद्र फडणवीसांना शह दिलाय. राष्ट्रवादीच्या स्थानिक वोट बँकेत मुश्रीफ यांच्या गटानं samarjit ghatge यांना मागे टाकलं तर घाटगे यांचा निष्ठावंत पाठिंबा पुरेसा नसेल. राधानगरी मतदारसंघातून शिंदे गटाकडून prakash abitkar उमेदवार आहेत. ते इथलेच विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेतही prakash abitkar निवडून आले होते. प्रतिष्ठित राजकीय नावाचं ते प्रतिनिधित्व करतात. prakash abitkar गेली दहा वर्ष राधानगरी मतदारसंघात संपर्कात राहिलेत. त्यांनी मंदिरं, ग्रामपंचायत, इमारती, समाज मंदिरं, रस्ते बांधणी इत्यादी माध्यमांमधून तालुक्यात म्हणजे मतदारसंघात विकास कामं केली आहेत. संपर्क आणि विकास कामं या दोनच मुद्द्यांवर prakash abitkar निवडणूक लढवत आहेत. prakash abitkar यांना या मतदारसंघातील भाजपा आणि राधानगरीतील विठ्ठलराव खोराटे गटाची साथ आहे. याशिवाय छोट्या मोठ्या गटांचा पाठिंबा आहे. पण निष्ठा बदलल्यामुळे त्यांना आव्हानांचा सामना नक्कीच करावा लागू शकतो. k.p patil हे ठाकरे यांच्या शिवसेनेचं प्रतिनिधित्व करतात. बिद्री सहकारी साखर कारखान्याचं अध्यक्षपद पाटलांनी भूषवले. ठाकरे निष्ठावंतांना आवाहन केल्यास सेनेच्या मतांमध्ये फूट पडण्याची शक्यता असल्याचं दिसून येतंय. k.p patil यांना सतेज उर्फ बंटी पाटील यांचा भक्कम पाठिंबा आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट, जनता दल शंकर धोंडी पाटील गट, पुरोगामी विचाराची चळवळ, शेतकरी कामगार पक्ष आणि इतर छोट्या मोठ्या गटांचा पाठिंबा त्यांना आहे. a.y. patil हे राधानगरीतून अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. अपक्ष स्थानिक मतं आकर्षित करू शकतात. विशेषतः पक्षाच्या उमेदवारांबद्दल असंतोष असल्यास त्यांना नीड नक्कीच मिळू शकते. ते प्रथमच आमदारकीची निवडणूक लढवत आहेत. असं असलं तरी राधानगरी मतदारसंघात गावागावात त्यांची ओळख आहे. केडीसीसी बँकेचं संचालक म्हणून ते गेली पंचवीस वर्ष काम पाहत आहेत. सेवा संस्थांच्या माध्यमातून त्यांचे गावागावात गट आहेत. ठाकरे यांचे पारंपरिक समर्थक एकत्र आल्यास ही स्पर्धा k.p patil यांच्या बाजूने होऊ शकते. तरी आबिटकरांची प्रतिष्ठा त्यांना स्पर्धात्मक फायदा देऊ शकते. चंदगड विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी ajit pawar गटाचे राजेश पाटील निवडणूक लढवणार आहेत. चंदगडमध्ये राष्ट्रवादीच्या नव्या तळाशी त्यांचा प्रभाव आहे. ते चंदगडमधून विद्यमान आमदार आहेत. नंदिनी बाभुळकर राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून रिंगणात आहेत. राष्ट्रवादीच्या जुन्या निष्ठावंत शाखेचं त्या प्रतिनिधित्व करतायत. shivaji patil अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहेत. अनिर्णित मतदारांवर प्रभाव टाकू शकतात. जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांतर्गत वादामुळे दोन्ही गट कमजोर झाली तर त्यांचा टिकाव नक्कीच लागू शकतो. याशिवाय कोणतेही पद नसताना कोट्यावधी रुपयांची विकास कामं शिवाजी पाटलांनी चंदगड मतदारसंघात केली आहेत. तर shivaji patil हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आहेत.
त्यांनी जय जवान जय किसान हा महामेळावा घेऊन जणू विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. मतदारांनी अंतर्गत संघर्षाला पर्याय शोधल्यास राष्ट्रवादीच्या फुटीमुळे पाठिंबा कमी होऊन स्वतंत्र विजयाचे दरवाजे उघडू शकतात आणि shivaji patil विजयी होऊ शकतात. विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीत सलग दोन वेळा पराभव झालेल्या माजी आमदार satej patil सरुडकर यांनी महाविकास आघाडीतून पुन्हा एकदा जनसुराज्य पक्षाचे vinay kore यांच्या विरोधात दंड थोपटल्याची शाहूवाडी पन्हाळा विधानसभेत पारंपरिक लढत होणार असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. शाहूवाडीतून ठाकरे यांच्या शिवसेनेचे satej patil सरुडकर सज्ज आहेत. त्यांची ताकद ठाकरे यांच्या अनुयायांमध्ये आहे. vinay kore हे जनस्वराज्य पक्ष या महायुतीच्या मित्र पक्षाकडून लढणार आहेत. स्वतंत्र भूमिका आणि प्रादेशिक आव्हान यामुळे लक्षणीय उपस्थिती राहणार आहे. कोरे हे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपासून भाजप आघाडीसोबत आहेत. लोकसभा व विधानसभा निवडणुकीत ते महायुतीसोबत आहेत. शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघाचं ते प्रतिनिधित्व करतात. त्यांची सहकार राजकारणातील वजनदार व्यक्तिमत्व म्हणून ओळख आहे. त्यांना raju shetti यांचा पाठिंबा आहे. vinay kore यांच्या स्वतंत्र आव्हानामुळे ते आघाडीवर आहेत. पण सरुडकर यांना शिवसेनेच्या निष्ठावंत मतदारांनी पाठिंबा दिल्यानं ही लढत चुरशीची होऊ शकते. हातकणंगले मतदारसंघातून काँग्रेसचे विद्यमान आमदार राजू आवळे यांनी सत्तेचा फायदा आहे, पण शिंदे सेनेच्या गटाकडून त्यांना आव्हानांना सामोरं जावं लागू शकतं. अशोक माने हे जनस्वराज्य पक्षातून शिंदेच्या बाजूने लढतायत. माने यांनी भाजप समर्थक भावना आणि जनस्वराज्य प्रभाव मजबूत केल्यास आवळे यांच्या पदाचा फायदा धोक्यात येऊ शकतो. इचलकरंजी मतदारसंघात भाजप आणि राष्ट्रवादी sharad pawar गट आमने सामने आलेत. rahul awade हे भाजपकडून उमेदवार आहेत. भाजपचे उमेदवार म्हणून त्यांच्याकडे साधन संपत्ती आणि पक्षाचा भक्कम पाया आहे. मदन कारंडे हे राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून आहेत. प्रादेशिक समर्थनाचा फायदा विशेषतः राष्ट्रवादीच्या प्रतिष्ठेसह होऊ शकतो. भाजपच्या भक्कम संसाधनांमुळे आवाडे यांना चांगलाच फटका बसलाय, पण स्थानिक पाठिंब्यांचा फायदा करून घेतल्यास या प्रदेशात राष्ट्रवादीचा प्रभाव कारंडे यांना अनुकूल ठरू शकतो. शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरोळ. इथून काँग्रेसच्या गणपतराव पाटलांना उमेदवारी जाहीर झाली आहे. तळागाळातील संपर्कासाठी ओळखले जातात, पण काँग्रेसचा पाया ढासळल्यास अडचणी येऊ शकतात. शिंदेच्या शिवसेनेतून राजेंद्र पाटील यड्रावकर आहेत. विशेषतः भाजप समर्थक मतं त्यांच्या भोवती एकवटली तर त्यांचा विजय होऊ शकतो. यड्रावकर यांचा शिंदे यांच्या गटाशी संबंध असल्याने त्यांना फायदा होऊ शकतो, पण गणपतरावांची दीर्घकाळापासूनची स्थानिक उपस्थिती कठीण लढत देऊ शकते. प्रत्येक मतदारसंघावर स्थानिक राजकीय डायनॅमिक्स, गटतटांची भूमिका आणि सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधली युती तसंच महाविकास आघाडी आणि भाजपची ताकद यांचा लक्षणीय प्रभाव या निवडणुकीत असणार आहे. प्रादेशिक निष्ठा आणि सत्ताधारी घटक देखील मतदारांच्या अंतिम निर्णयांवर जोरदार प्रभाव टाकू शकतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कोल्हापुरात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यापैकी कोण बाजी मारणार हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.